नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण TET परीक्षेसाठी सामान्य विज्ञान या विषयावरील महत्त्वाचे असे 50 प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक 1, दंड व शंकू नामक संवेदी तंत्रिका पेशी डॅश डॅशमध्ये आढळून येतात. योग्य पर्याय आहे 4. तर दंड व शंकू नामक संवेदी तंत्रिका पेशी डोळ्यातील पडद्यामध्ये आढळून येतात. प्रश्न क्रमांक 2, सर्वसाधारण निरोगी मानवी डोळ्याचा स्पष्ट टप्पा म्हणजे DDV किती असतो? योग्य पर्याय आहे 3. तर सर्वसाधारण निरोगी मानवी डोळ्याचा स्पष्ट टप्पा 25 सेंटीमीटर इतका असतो. प्रश्न क्रमांक 3, मानवी डोळ्याच्या बाहुलीचा पारदर्शक पडदा व्यवस्थित गोलाकार नसल्यास उद्भवणाऱ्या दोषाला डॅश डॅश म्हणतात. योग्य पर्याय आहे 1. तर मानवी डोळ्याच्या बाहुलीचा पारदर्शक पडदा व्यवस्थित गोलाकार नसल्यास उद्भवणाऱ्या दोषाला ॲस्टिग्मॅटिझम असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 4, चष्म्याचे भिंग डॅश डॅश यापासून बनवतात. योग्य पर्याय आहे 2. तर चष्म्याचे भिंग फ्लिंट काचेपासून बनवतात. प्रश्न क्रमांक 5, मध्यवर्गात असलेल्या कानातील हाडांचा ऑसिकल्स क्रम बाहेरून आत डॅश डॅश अशा प्रकारचा आहे. योग्य पर्याय आहे 4. तर मध्यवर्गात असलेल्या कानातील हाडांचा क्रम बाहेरून आत मॅलेयस, इनकस व स्टेपस अशा प्रकारचा आहे. प्रश्न क्रमांक 6, आकाश निळे दिसते कारण कोणते? योग्य पर्याय आहे 2. तर आकाश निळे दिसते कारण वातावरण अन्य रंगापेक्षा निळ्या रंगाचे विकिरण म्हणजे स्कॅटर जास्त करते. प्रश्न क्रमांक 7, अतिनील किरणे डॅश डॅश मधून आरपार जाऊ शकत नाहीत. योग्य पर्याय आहे 1. तर अतिनील किरणे काचेमधून आरपार जाऊ शकत नाहीत. प्रश्न क्रमांक 8, वातावरणात कोणत्या प्रकारचे किरण कार्बन डायऑक्साईड शोषतात? योग्य पर्याय आहे 2. तर वातावरणात इन्फ्रारेड किरण कार्बन डायऑक्साईड शोषतात.
प्रश्न क्रमांक 9. क्ष-किरण किंवा किरणोत्सारी पदार्थ यांच्या सहाय्याने कर्करोगावर उपचार करण्याच्या पद्धतीला डॅश डॅश म्हणतात. योग्य पर्याय आहे 4. तर क्ष-किरण किंवा किरणोत्सारी पदार्थ यांच्या सहाय्याने कर्करोगावर उपचार करण्याच्या पद्धतीला किरणोपचार पद्धती असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 10. डबक्यातील गुळगुळीत वाटोळ्या दगडाचे आपण जर निरीक्षण केल्यास तो आपणास डॅश डॅश वाटेल. योग्य पर्याय आहे 3. तर डबक्यातील गुळगुळीत वाटोळ्या दगडाचे आपण जर निरीक्षण केल्यास तर तो आपल्याला पृष्ठभागाजवळ प्रत्यक्ष असल्यासारखा वाटेल. प्रश्न क्रमांक 11. सार्वजनिक सभागृहात किंवा प्रेक्षागृहात ध्वनिविषयक दर्जा हा निकृष्ट ठरण्याचे कारण डॅश डॅश असते. योग्य पर्याय आहे 3. तर सार्वजनिक सभागृहात किंवा प्रेक्षागृहात ध्वनिविषयक दर्जा हा निकृष्ट ठरण्याचे कारण निनाद असते. प्रश्न क्रमांक 12. वातानुकूलित यंत्रात प्रशीतक म्हणून खालीलपैकी काय वापरतात? योग्य पर्याय आहे 4. तर वातानुकूलित यंत्रात प्रशीतक म्हणून फ्रेऑन वापरतात. प्रश्न क्रमांक 13. पाठीच्या कण्यात असलेल्या 33 मण्यांपैकी मानेत डॅश डॅश इतके मणके असतात. योग्य पर्याय आहे 2. तर पाठीच्या कण्यात असलेल्या 33 मणक्यांपैकी मानेत 7 इतके मणके असतात. प्रश्न क्रमांक 14. सर्वसामान्य अवस्थेत काचेतील सर्व अणू डॅश डॅश असतात. योग्य पर्याय आहे 3. तर सर्वसामान्य अवस्थेत काचेतील सर्व अणू उदासीन असतात. प्रश्न क्रमांक 15. रासायनिक खतांमधील कोणत्या घटकामुळे नवजात बालकांना ब्लू बेबी हा आजार होतो? योग्य पर्याय आहे 1. तर रासायनिक खतांमधील नायट्रेट या घटकामुळे नवजात बालकांना ब्लू बेबी हा आजार होतो. प्रश्न क्रमांक 16. हायड्रोजन बॉम्ब खालीलपैकी कशावर आधारित आहे? योग्य पर्याय आहे 1. तर हायड्रोजन बॉम्ब हा अणुकेंद्रकीय संमिलन वर आधारित आहे. प्रश्न क्रमांक 17. क्रायोजेनिक तंत्रज्ञान खालीलपैकी कशाशी निगडीत आहे? योग्य पर्याय आहे 3. तर क्रायोजेनिक तंत्रज्ञान हे उपग्रह प्रक्षेपणाशी निगडीत आहे.
प्रश्न क्रमांक 18, कोणत्या पदार्थाची घनता सर्वात कमी आहे? योग्य पर्याय आहे 2, तर रॉकेलची घनता सर्वात कमी आहे. प्रश्न क्रमांक 19, आधुनिक रसायनशास्त्राचे जनक कोणाला म्हणतात? योग्य पर्याय आहे 1, तर लॅवाझियर यांना आधुनिक रसायनशास्त्राचे जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 20, आपल्या शरीरातील स्नायूंमध्ये प्रामुख्याने डॅश डॅश हे प्रथिन आढळते. योग्य पर्याय आहे 1, तर आपल्या शरीरातील स्नायूंमध्ये प्रामुख्याने मायोग्लोबिन हे प्रथिन आढळते. प्रश्न क्रमांक 21, डॅश डॅशला पॉवर हाऊस ऑफ सेल म्हणजेच ऊतींचे ऊर्जा स्रोत म्हणतात. योग्य पर्याय आहे 4, तर मायटोकॉन्ड्रियाला पॉवर हाऊस ऑफ सेल म्हणजेच ऊतींचे ऊर्जा स्रोत म्हणतात. प्रश्न क्रमांक 22, मानवाच्या शरीरातील केस व नखे कशाने बनलेले असतात? योग्य पर्याय आहे 1, तर मानवाच्या शरीरातील केस व नखे हे प्रथिनांपासून बनलेले असतात. प्रश्न क्रमांक 23, मेंदूचा कोणता भाग हृदयाचे ठोके, रक्तप्रवाह व श्वासोच्छ्वास या क्रियांचे नियंत्रण करतो? योग्य पर्याय आहे 3, तर मानवी मेंदूचा मस्तिष्कपुच्छ हा भाग हृदयाचे ठोके, रक्तप्रवाह व श्वासोच्छ्वास या क्रियांचे नियंत्रण करतो. प्रश्न क्रमांक 24, मायोपिया हा डॅश डॅश दोष आहे. योग्य पर्याय आहे 2, तर मायोपिया हा दृष्टीदोष आहे. प्रश्न क्रमांक 25, शरीराचे तापमान कोठे नियंत्रित केले जाते? योग्य पर्याय आहे 2, तर शरीराचे तापमान हायपोथॅलेमसमध्ये नियंत्रित केले जाते. प्रश्न क्रमांक 26, मानवी मेंदूचा सर्वात मोठा भाग डॅश डॅश हा असतो. योग्य पर्याय आहे 3, तर मानवी मेंदूचा सर्वात मोठा भाग प्रमस्तिष्क हा असतो. प्रश्न क्रमांक 27, फुफ्फुसाचे तंतुभवन या श्वसन रोगास कारणीभूत घटक कोणते? योग्य पर्याय आहे 2, तर आस्बेस्टोस हा फुफ्फुसाचे तंतुभवन या श्वसन रोगास कारणीभूत घटक आहे. प्रश्न क्रमांक 28, शरीरात मनगटापासून कोपऱ्यापर्यंत खालील हाडे असतात. योग्य पर्याय आहे 1, तर शरीरात मनगटापासून कोपऱ्यापर्यंत रेडियस ते अल्ना ही हाडे असतात.
प्रश्न क्रमांक 29. अग्रमस्तिष्क या मेंदूच्या भागाकडून प्रामुख्याने कोणते कार्य होते? योग्य पर्याय आहे 2. तर अग्रमस्तिष्क या मेंदूच्या भागाकडून विचार प्रक्रियेचे कार्य होते. प्रश्न क्रमांक 30. रंगाचे ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यातील कोणत्या पेशी उपयुक्त ठरतात? योग्य पर्याय आहे 2. तर रंगाचे ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यातील शंकू पेशी या उपयुक्त ठरतात. प्रश्न क्रमांक 31. व्हिटॅमिन ईचे रासायनिक नाव काय आहे? योग्य पर्याय आहे 1. तर टोकोफेरॉल हे व्हिटॅमिन ईचे रासायनिक नाव आहे. प्रश्न क्रमांक 32. ऊर्जेचा राखीव साठा म्हणून कोणास ओळखतात? योग्य पर्याय आहे 3. तर ऊर्जेचा राखीव साठा म्हणून मेदास ओळखतात. प्रश्न क्रमांक 33. खालीलपैकी कोणते जीवनसत्व बी कॉम्प्लेक्स समूहाशी संबंधित नाही? योग्य पर्याय आहे 2. तर रेटिनॉल हे जीवनसत्व बी कॉम्प्लेक्स समूहाशी संबंधित नाही. प्रश्न क्रमांक 34. केसिन ही प्रथिने कोणत्या पदार्थात आढळतात? योग्य पर्याय आहे 2. तर केसिन ही प्रथिने दुधामध्ये आढळतात. प्रश्न क्रमांक 35. अन्न विषबाधेला जबाबदार जीवाणू कोणते? योग्य पर्याय आहे 4. तर क्लॉस्ट्रिडिया हे अन्न विषबाधेला जबाबदार जीवाणू आहेत. प्रश्न क्रमांक 36. लिझा या विषाणूमुळे कोणता रोग होतो? योग्य पर्याय आहे 4. तर लिझा या विषाणूमुळे रेबीज हा रोग होतो. प्रश्न क्रमांक 37. कर्करोगाचे उपचार व निदान करणाऱ्या डॉक्टरांना काय म्हणतात? योग्य पर्याय आहे 2. तर कर्करोगाचे उपचार व निदान करणाऱ्या डॉक्टरांना ऑन्कॉलॉजिस्ट असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 38. रोगनिदान करण्याकरिता शरीरातील एखाद्या भागाचा तुकडा काढून त्याची तपासणी करणे यास खालीलपैकी कोणती संज्ञा? योग्य पर्याय आहे 2. तर रोगनिदान करण्याकरिता शरीरातील एखाद्या भागाचा तुकडा काढून त्याची तपासणी करणे यास बायोप्सी ही संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक 39. ग्लुकोमिया हा रोग कोणत्या अवयवास होतो? योग्य पर्याय आहे 3. तर ग्लुकोमिया हा रोग डोळे या अवयवास होतो. प्रश्न क्रमांक 40. रक्तवाहिन्यांमध्ये गुठळ्या निर्माण होणे या रोगास डॅश डॅश म्हणतात.
योग्य पर्याय आहे 3. तर रक्तवाहिन्यांमध्ये गुठळा निर्माण होणे या रोगास थ्रोम्बोसिस असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 41. सॅलब्युटॅमोल हे औषध कोणता आजार बरा करण्यासाठी वापरतात? योग्य पर्याय आहे 1. तर सॅलब्युटॅमोल हे औषध दमा हा आजार बरा करण्यासाठी वापरतात. प्रश्न क्रमांक 42. सिकल सेल ॲनिमिया रुग्णाच्या लाल रक्तपेशी कोणत्या आकाराच्या असतात? योग्य पर्याय आहे 4. तर सिकल सेल ॲनिमिया रुग्णाच्या लाल रक्तपेशी या कोयत्याच्या आकाराच्या असतात. प्रश्न क्रमांक 43. मानवी मूत्रपिंडात बनणारे खडे हे मुख्यतः डॅश डॅश यापासून बनलेले असतात. योग्य पर्याय आहे 1. तर मानवी मूत्रपिंडात बनणारे खडे हे मुख्यतः कॅल्शियम ऑक्सलेट यापासून बनलेले असतात. प्रश्न क्रमांक 44. सिरोसिस हा रोग खालीलपैकी कोणत्या मानवी अवयवास होतो? योग्य पर्याय आहे 2. तर सिरोसिस हा रोग यकृत या मानवी अवयवास होतो. प्रश्न क्रमांक 45. हेमॅटॉलॉजी हे शास्त्र कशाशी संबंधित आहे? योग्य पर्याय आहे 1. तर हेमॅटॉलॉजी हे शास्त्र रक्ताशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 46. रक्तामधील कोणता घटक ऑक्सिजनचे वहन करतो? योग्य पर्याय आहे 1. तर लाल रक्तपेशी या रक्तामधील ऑक्सिजनचे वहन करतात. प्रश्न क्रमांक 47. तांबड्या रक्तपेशी डॅश डॅश तयार होतात. योग्य पर्याय आहे 4. तर तांबड्या पेशी या अस्थिमज्जेमध्ये तयार होतात. प्रश्न क्रमांक 48. व्यायाम करताना थकवा येतो, हा थकवा कशामुळे निर्माण होतो? योग्य पर्याय आहे 3. तर व्यायाम करताना लॅक्टिक आम्लामुळे थकवा निर्माण होतो. प्रश्न क्रमांक 49. कुफरच्या पेशी डॅश डॅश यामध्ये आढळतात. योग्य पर्याय आहे 3. तर कुफरच्या पेशी यकृत यामध्ये आढळतात. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 50. आहारातील सोडियम मूलद्रव्याच्या अभावी कोणता रोग होतो? योग्य पर्याय आहे 1. तर आहारातील सोडियम मूलद्रव्याच्या अभावी हायपोनेट्रेमिया हा रोग होतो. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.